हा व्हिडिओ प्रत्येक महिलेने बघावा जे भाजी घ्यायला जातात त्यांनी. तर ही कोबी मी आणलेली फ्लावर, तर ही आता 2-3 दिवस झाले आणली आणि मी तशीच फ्रीजमध्ये ठेवून दिली. तर मी आज तिला कट करण्यासाठी म्हटलं याचं काहीतरी बनवूया, तर त्यासाठी काढली, तर त्यामध्ये माझी गोम दिसली. तर तुम्ही जेव्हा पण भाजी घ्यायला जाणार आणि जेव्हा फ्रीजमध्ये एखादी वस्तू ठेवणार तर ती नक्कीच असं चेक करा. मी तुम्हाला लाईव्ह दाखवते, तर हे रिअल आहे जे निघालेले आहे, तर ते आपल्याला कट करून मी टाकून तर देणारच आहे, पण याच्यामध्ये दुसरे किडे देखील असू शकतात, काहीही असू शकतं. जेव्हा ह्या दिवसा हिवाळ्याचे जेव्हा आपण टोमॅटो पण आणतो, पत्ताकोबी आणतो, पत्ताकोबीमध्ये देखील किडे असतात, तर ते देखील तुम्हाला व्यवस्थित बघून घ्यायचं आहे. तर हे मी बघितलं नसतं, कट केलं नसतं किंवा माझ्या मुलीने वगैरे कोणी हात लावला असता किंवा ती जिवंत राहिली असतं तर त्याची काहीतरी इजा झाली असती. तर ही गोम निघालेली आहे, गोम ही चावते हे सगळ्यांनाच माहिती आहे. म्हणून तुम्ही मार्केटमधून कोणतीही भाजी आणण्याआधी ती चेक नक्की करा. आपण ही काढणार आहोत ते बघूया. आता ती जिवंत नाही आहे, मेलेली आहे. जर जिवंत राहिली असती तर पटकन बाहेर निघालेली असती, तर ही जिवंत नाही आहे. तर तुम्ही नक्कीच चेक करा. मेथीची भाजी आपली जुडी बांधलेली असतात, शेतकरीला देखील माहिती नसतं आणि विकणारे जे असतात व्यापारी त्यांना देखील माहिती नसतं. हे किडे कुठेही असू शकतात, म्हणून हिवाळ्यामध्ये भाजीपाला आणताना त्यांना चेक करावं, कारण भाजीपाला स्वस्त देखील मिळतात, चांगले देखील मिळतात. म्हणून आपण व्हाईट आता ही कोबी बघा बाहेरून म्हणजे एकदम स्वच्छ पांढरी शुभ्र दिसली मला. मी जेव्हा विकत आणली तेव्हा छान कोबी दिसली म्हणून मी विकत आणली आणि ती तशीच म्हटलं याच्यात काय असू शकतं, तर मी असंच फ्रीजमध्ये ठेवली. तर नशीब याच्यामध्ये जास्त मोठी वगैरे नव्हती की जे फ्रीजमध्ये लपून बसली असती किंवा फ्रीजमध्ये दिसली असती, कारण इतर भाजीपाला देखील आपण फ्रीजमध्ये ठेवत असतो, तर ती काळजी तुम्हाला घ्यायची आहे. असेच मी मागच्या आठवड्यात देखील टोमॅटो आणलेले, तर टोमॅटो मी खूप लाल टोमॅटो आणले होते, तर त्यात देखील बाहेरून छान असे नरम नव्हते, चांगले कडक होते. तर त्यामध्ये देखील छोटे छोटे आपल्याला बियांमध्ये दिसत नाही, पण त्याच्यामध्ये देखील आळ्या निघाल्या होत्या. पण कापून आपण जेव्हा बघतो सहज टाकून देतो खिचडीमध्ये किंवा आपल्याला भाजीमध्ये टोमॅटो लागतोच, तर टोमॅटोला देखील तुम्ही बघायचं आहे. तर दुसरी कोबीची आपल्याला नक्की चेक करायची आहे, चेक करूनच घ्यायची आहे. बाहेरून भाजीपाला किती क्लीन दिसला, स्वच्छ दिसला किंवा पांढरा शुभ्र दिसला किंवा स्वच्छ नाही, तर शेतकऱ्याची चुकी आहे ना इथं व्यापाऱ्याची चुकी आहे, तर आपल्याला चेक करून घ्यायचं आहे.